व्हाईसरॉय इंग्रज अधिकारी. अठराशे अठ्ठावन्नचा व्हिक्टोरिया राणीचा जाहीरनामा कॅनिंग अलाहाबादला वाचन केला. अठराशे अठ्ठावन्नचा इंडियन काउन्सिल ॲक्ट भारत मंत्रिपद निर्माण केले. Indian council governor general viceroy केला. पहिले भारत मंत्री स्टॅनले. कॅनिंग अठराशे अठ्ठावन्न बासष्ट समिती जेम्स विल्यम आयकर समिती होती तंबाखू समिती व्यावसायिक कर. अठराशे सत्तावन्नच्या कलकत्ता, मुंबई आणि मद्रासला विद्यापीठे स्थापन केली. हायकोर्ट कायदा कलकत्ता आणि मुंबईला. एक अठराशे एकसष्टच्या काउन्सिल ॲक्टनुसार भारतीयांना कायदेमंडळात स्थान दिले. मयो अठराशे एकोणसत्तर ते बहात्तर आर्थिक विकेंद्रीकरण जनक पहिली जनगणना केली. अठराशे सत्तरला प्रांतांना अनुदान वाटप अधिकारात वाढ केली. इंग्लंडला भारत इंग्लंड आणि भारत तार यंत्रणा सुरू केली. अंदमान भेटीदरम्यान पठाणाने हत्या केली. शेर अली पठाण होता. नॉर्थब्रुक अठराशे बहात्तर ते अठराशे शहात्तर दुष्काळ, अफगाण युद्ध, निष्क्रियता धोरणमुळे राजीनामा दिला. लिटनचे साम्राज्यवादी धोरण धोरण अठराशे शहात्तर ते ऐंशी.